नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात पासष्ट वर्षीय महिला ठार. वैजापूर तालुक्यातील जिरी या गावातील झुंबरबाई माणिकराव मांदाडे या पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेवर सकाळी सहा वाजेच्या सुमारास बिबट्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये वृद्ध महिला मृत पावली. यांचे पीएम शिऊर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रमध्ये करण्यात आले. त्यानंतर सुमारे पाच साडेपाच वाजेच्या दरम्यान त्या आजीचा अंत्यविधी करण्यात आला. या घटनास्थळी आमदार श्री रमेश बोरनारे, त्यांचे कार्यकर्ते व शिऊर पोलीस स्टेशनचे पीएसआय रणखांब साहेब व त्याचे कर्मचारी, परिसरातील शेतकरी, पत्रकार बांधव हजर होते. त्यांच्या पश्चात एक मुलगा, चार मुली व नातवंड असा परिवार आहे. परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये हा तिसरा बळी आहे. त्यामुळे शेतकरी, शाळकरी मुले, मजूर, शेतकरी कामगार यांच्यामध्ये एक दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्वारी सोंगणी, कापूस वेचणी व कांदे काढणे, इतर शेतातले काम चालू आहे. त्यामुळे शेतामध्ये कामाला जाते वेळेस बरोबर ज्येष्ठ व्यक्ती बरोबर न्यावे लागतात. वन विभागाने त्वरित बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी कळकळीची विनंती ग्रामस्थांनी पत्रकार बांधव, आमदार साहेब व पीएसआय साहेब यांना केली. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
शिवाजी साताळकर, जिरी सरपंच. आमच्या गावात अ, बिबट्यानं हमला केला आणि ते मयत झाले. झुंबरबाई अ, माणिक मांदाडे असं मृत्यूचं नाव आहे. आणि वारंवार आम्ही वन विभागाला, पोलीस स्टेशनला कळवलं, पण त्यांना काही गांभीर्यानं घेतलं नाही. अशी त्यांना गांभीर्यानं घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
मी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब शेखू मांदडे. माझी चुलती चुलतीवर हमला केला बिबट्यानं पाच साडेपाच वाजता व वन विभागाला याच्या आधी बी आम्ही गंज वेळेस वळण असेल, कवठेडा असेल, बिरुळा गंज जणांना आम्ही निवेदन देऊन बी थकलो, पण काही कोणी गांभीर्यानं घेतलं नाही. व आज आम व जा व आमच्या चुलतीचा आज बळी गेला, याची शासनानं पण नोंद घ्यायला पाहिजे.
ही तिसरा पेशंट आहे आपली. तिसरा तिसरा तिसरी घटना आहे आमची इथं.
तीस हो, तिसरी घटना झाली आहे.
वळणला पण पहिली घडली. वळणमध्ये दोन घडल्या आणि जिरीत ही घडली. एवढा अंतर एक किलोमीटर, एक ते दीड किलोमीटरचाच अंतर आहे तिन्ही घटनेचा पण.
झालं.